You're watching Ahmednagar City Channel.
आज बुधवार दिनांक 3 जुलै 2024 रोजी शेवगाव येथील सकल मुस्लिम समाज आणि इन्सानियत फाउंडेशनच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब, माननीय पोलीस निरीक्षक साहेब, शेवगाव पोलीस स्टेशन, शेवगाव नगर परिषद यांना शेवगावचे ग्रामदैवत हजरत सय्यद सोनामियावली साहब दर्गा आणि मुस्लिम कब्रस्तान लगत असलेल्या नगर परिषद घनकचरा डेपो संदर्भात लेखी निवेदन देण्यात आले. या प्रसंगी शेवगाव शहरातील सकल मुस्लिम समाजाचे तसेच इन्सानियत फाउंडेशनचे सामाजिक युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारेलाल भाई, इन्सानियत फाउंडेशनचे शेख इस्माईल, शेख मुर्तुजा, इरफान पठाण, फिरोज पटेल, आरेज पठाण, अस्लम बाबा शेख, सुफियान इनामदार, चांदभाई शेख आणि इतर सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवगावचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक माननीय भदाने साहेब यांनी या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन घनकचरा व्यवस्थापक भुजबळ यांना समक्ष बोलावून आश्वासन घेऊन काम पूर्ण करावे असे सांगितले. नगर परिषद घनकचरा व्यवस्थापक भुजबळ यांनी काम पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. यावेळी शेख प्यारेलाल भाई म्हणाले की दिनांक 11 जुलै 2024 पर्यंत काम पूर्ण न केल्यास सकल मुस्लिम समाज तसेच इन्सानियत फाउंडेशनचे कार्यकर्ते, पदाधिकारी शेवगाव नगर परिषद समोर ठिय्या आंदोलन करतील असा त्यांनी सांगितले. प्रतिनिधी आयाज शेख, ATV news, Shevgaon.
वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.